इथे जे जमलेले आहेत ते भाड्याने जमलेले नाहीये, हे कडवट निष्ठावंत आहे, यांना कोणी बोलत नाही, फक्त मेसेज टाकलाय, मेसेजद्वारे एवढे कडवट निष्ठावंत सैनिक इथं जमा झाले. हे सगळ्याला आवर्जून मीडियाला सांगायचे हे तरी अजून कुठं बातमी पोचली नाहीये, फक्त पदाधिकाऱ्यांना पोचले, त्यांनी कार्यकर्ते अजून कुणी आणले नाही. प्रत्येक गावातला एक एक पदाधिकारी चाललेले आहेत. जर प्रत्येक कार्यकर्ता झाले हॉल सुद्धा पुरला नसता, एवढी गर्दी झाली असती. जे परवा दिवशी साहेबांनी स्टेटमेंट केलं कोल्हे साहेबांनी, आम्ही तिथं होतो, म्हणलं विचार स्वामी आम्ही फुगड्या खेळलो काय, नाचलो काय, आम्ही महिला फुगड्या, एवढं आनंद होतो, कोणाचा तरी गालबोट लागला, आम्हाला काय माहिती पुढं असं होईल. कोल्हे साहेब बोलले की भावी आमदार म्हणून ते आमच्या शिवसैनिकांना चुकलं, आम्हाला सहन झालं नाही ते, असं त्यांनी बोलायला नव्हतं पाहिजे होतं. आणि त्याच्यात निकम साहेबांनी एक उद्गार केले की म्हणले मोठा भाऊ शिवसैनिक आहे, एकवीस मधून त्यांना फक्त नऊ जागा भेटल्या आणि आम्हाला दहा मधून आठ भेटल्या. आमच्या राजा भाऊंना, सुरेश भाऊंना त्यांनी दुखावलं, त्यांच्याकडे बघून सांगितलं. आता सांगा तुम्ही, आणि हे काँग्रेसला एकची चौदा झाल्या, कोणामुळे झाल्या? हे शिवसैनिकांच्या जीवावर झाल्या, त्या लक्षात घ्या. या जे शिवसैनिकांच्या जीवावर झाल्या, सातवा पठारावर मी सांगतो, मी तिथं काम करतोय. गेल्या वेळेस दादाला तेरा हजाराचं लीड होतं, यावेळेस दादा एक हजारावर येऊन थांबलाय. मी एवढी आम्ही मनापासून तळमळीने काम केलंय, मग त्याच्यामुळे त्यांनी ओळखायला पाहिजे की शिवसेनेचं मतदान किती आहे तालुक्यात. कमीत कमी साठ हजार मतदान हे शिवसेनेचं आहे, अजून वाढल, दहा हजार वाढलेलं आहे, तरी त्यांनी गृहीत धरून आमदार कोण आहे ते त्यांनीच सांगावं. फक्त आम आमची एक इच्छा आहे भाऊ तुम्हाला की सगळ्या शिवसैनिकांचं मत आहे, मातोश्री आम्हाला अजून तीस वर्षात बघायला नाही भेटली, तुम्ही सगळे मातोश्रीला सगळ्या पद्धती एक दिवस घेऊन जावा, शे पाचशे गाड्या घेऊन जाऊ, आपण तिथं ठरवू की आमदार साहेब आपल्याला जो आदेश देईल आपण तो मान्य करू ना, की आमची महाविकास आघाडी झाली तुम्ही काम करा, पण आम्ही तीस वर्ष तेच काम करीत आलो, तुम्ही सांगत तसंच आलोय, यावेळेस आम्हाला न्याय हा शिवसैनिकाला हा भेटलाच पाहिजे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या.
शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन. निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.